जेव्हा समस्या आली तेव्हा अलीमलेखाने काय केलं माहीत आहे? त्याने त्या समस्येपासून पळण्याचा प्रयत्न केला व त्या प्रयत्नात त्याने जो निर्णय घेतला तो निर्णय अतिशय धोकादायक होता. तो निर्णय का अतिशय धोकादायक होता याबद्दलचे काही विषय मी तुम्हाला सांगू इच्छित आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम आहे, त्याने घेतलेला निर्णय कोणता होता तर मवाब देशामध्ये जाण्याची त्याने मन बनवलं. मवाब देशावरती देव अतिशय घृणा करत होता. मवाबी लोक हे पापी लोक होते. ते मवाबी लोक ते देवाची उपासना करणारे नव्हते, ते निर्मितीला भजणारे लोक होते, मानवांद्वारे स्थापन केलेल्या दैवतांना मानणारे होते. बायबलमध्ये आपण पाहतो, एका संदर्भात आपल्याला दिसतं मवाबी स्त्रिया ह्या अतिशय व्यभिचारी स्त्रिया होत्या आणि त्या कारणांमुळे चोवीस हजार पुरुषांना एकाच वेळेला आपला प्राण गमवावा लागला होता. जर तुम्ही लक्षपूर्वक बायबल वाचलं तर तुम्हाला समजून येईल हा मवाबी वंश कशा प्रकारे अस्तित्वात आला. हे जर आपण पाहिलं तर दोन मुलींनी त्यांच्या वडिलांना द्राक्षरस पाजला आणि जेव्हा तो बेशुद्ध झाला तेव्हा त्याच्याशी त्यांनी व्यभिचार केला व त्यामधून जी संतती उत्पन्न झाली ती संतती म्हणजेच हे मवाबी लोक होते. हे लोक अधर्मातून जन्मलेले होते. हे लोक पापी लोक होते. देवाच्या नजरेमध्ये ते घृणित लोक होते. एवढंच नाही तर शास्त्रींच्या पुस्तकात पाहतो ह्याच मवाबी लोकांनी अठरा वर्षापर्यंत इस्रायली लोकांचा त्यांनी छळ केला. हे मवाबी लोक नेहमीच इस्रायली लोकांचा विरोध करणारे होते. अशा या प्रजेमध्ये जाऊन जे देवाची आवड बाळगत नाही, जे देवावर विश्वास ठेवत नाही, देवाचा सन्मान करत नाही, देवाच्या लोकांचा छळ करतात व जे देवाच्या विरुद्ध जगत आहेत अशा लोकांमध्ये जाऊन तिथे जगायचं आहे ही आशा करणं अलीमलेखाने घेतलेला हा एक धोकादायक निर्णय होता. तो निर्णय देवाच्या विरोधातील होता. ते स्थान असं होतं जेथे देव नव्हता.
तेथे परमेश्वराची उपस्थिती राहत नव्हती, उपस्थितीचा अनुभव तेथे येत नव्हता. पण तो जेथून निघाला ते परमेश्वराचं निवासस्थान होतं, देवाने निवडलेलं ते स्थान होतं. परंतु तो जिकडे जात होता ते स्थान देव नाही असं स्थान होतं. प्रियांनो, जेथे देवाची उपस्थिती असते, भले तेथे कष्ट असो किंवा अडचणी असो, शेवट तेथे आशीर्वाद येतील. परंतु जेथे देवाची उपस्थिती नाही अशा जागेमध्ये तेथे तुम्हाला आर्थिकतेने व या जगाच्या पद्धतीप्रमाणे सर्व काही अनुकूल तुम्हाला तेथे दिसून येईल, परंतु शेवटी ते तुमच्यावरती नाश आणि संकट ओढावून घेऊन येईल. हा जो विषय आहे तो अलीमलेख समजू शकला नाही. दुसरं, अलीमलेखाने विचार केला की आता समस्या आलेली आहे, यामुळे काही काळापुरतं मला या समस्यांचा सामना करण्यासाठी येथून मला मवाब देशात गेलं पाहिजे, तेव्हाच मी या समस्येपासून वाचू शकेल. प्रियांनो, तुमच्या जीवनात दुष्काळ सदृश स्थितीतून तुम्हाला वाचायचं आहे तर तुम्हाला एखादा निर्णय घ्यावा लागत असतो. तेव्हा तुम्ही कोणता निर्णय घ्याल? प्रिय भाऊ आणि बहिणींनो, समस्या आल्यावर, कष्ट आल्यावर, अडचणी आल्यावर, तुमच्या जीवनामध्ये सुटू शकणार नाही असा प्रश्न आल्यावर त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला एक निर्णय घ्यावा लागत असतो. त्याचा सामना करण्यासाठी तुम्हाला निर्णय घ्यावा लागत असतो. त्यावर विजय मिळवण्यासाठी तुम्हाला निर्णय घ्यावा लागतो. तुम्ही कोणता निर्णय घ्याल? वचनाप्रमाणे तुम्ही निर्णय घेणार का किंवा वचनाच्या विरोधात जाऊन तुम्ही निर्णय घ्याल? परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे असणारा निर्णय तुम्ही घ्याल किंवा देवाच्या इच्छेच्या विरोधात जाऊन तुम्ही निर्णय घ्याल? कृपया लक्ष द्या. प्रत्येकाच्या जीवनात समस्या ह्या येतील. समस्या येणं ही समस्या नाहीच, पण समस्या आल्यानंतर तुम्ही योग्य निर्णय घेत नाहीत हीच खरी मोठी समस्या आहे. आज तुमच्या जीवनातील समस्या ही समस्या आहे, परंतु ती समस्या जर आज वाढली आहे तर ती समस्या गंभीर परिस्थितीमध्ये बदललेली असेल, त्या समस्येचा उपाय तुमच्या हातातून गेला असेल तर त्याचं प्रमुख कारण काय माहीत आहे? जेव्हा तुम्ही समस्येचा सामना करता त्या वेळेला ती समस्या सोडवण्याच्या प्रयत्नामध्ये तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत नाही, या कारणामुळेच तुमची समस्या वाढत असते. प्रियांनो, दुष्काळ ही अलीमलेखाची समस्या होती. खाण्याकरिता तिथे अन्न नव्हतं. मग खाण्यासाठी अन्न नव्हतं तेव्हा त्याने देवाच्या चरणापाशी गेलं पाहिजे होतं व देवाकडे प्रार्थना केली पाहिजे होती. देवा, आमच्या चुकांमुळे ही परिस्थिती आलेली आहे. आम्ही मनमर्जीने जगल्यामुळे हा दुष्काळ आम्हावर आलेला आहे. तू दंड दिलास किंवा शिक्षा केली, अन्न पुरवणारा तूच आहे, यामुळे आम्ही तुला शरण येत आहोत. असा विचार करत देवाकडे गेला असता तर त्याचा हा निर्णय चांगला असता. देवाच्या उपस्थितीत त्याने प्रार्थना केली असती तर तो उत्तम निर्णय ठरला असता. परंतु समस्या आल्यानंतर त्यातून तात्पुरत्या स्वरूपात सुटण्याकरिता त्याने उतावळी केली व कोणता निर्णय त्याने घेतला तुम्हाला माहीत आहे? मवाब जाण्याचा निर्णय त्याने घेतला. कशाकरिता? दुष्काळ पडला होता यामुळे. दुष्काळ कधीपर्यंत राहील? थोड्या काळापर्यंत राहील.
काही सीझनमध्ये पाऊस हा पडत नसतो. आपल्या राज्यामध्ये कित्येकदा पावसाळ्याच्या सीझनमध्ये पाऊस पडला नाही, पाऊस झालाच नाही. मग अशा प्रकारे योग्य पाऊस न पडल्याने पीक व्यवस्थित येऊ शकलं नाही. परंतु हे कायम घडत नसतं ना. एखादा वर्ष चांगला पाऊस पडतो, एखाद्या वर्षात पाऊस पडत नाही. एखाद्या वर्षात जास्त पाऊस पडू शकतो, एखाद्या वर्षात पाऊस कमी होऊ शकतो. म्हणजे जो दुष्काळ असतो तो कायमस्वरूपी तर राहत नाही ना, कारण दुष्काळ हा कधी कधी पडत असतो. अगदी असंच येथेही दुष्काळ पडला होता. पण तो दुष्काळ का पडला सांगायचं तर ते देवाच्या विरोधात जीवन जगत होते, यामुळे परमेश्वराने दुष्काळ रूपी एक दगड त्यांच्यावर टाकला. का टाकला? त्यांना दूर करण्यासाठी नाही, तर त्या दुष्काळामुळे ते देवाच्या जवळ येतील यासाठी टाकला. प्रियांनो, आज जर एखाद्या समस्येमधून तुम्ही जात असाल तर व ती समस्या तुमच्या पापामुळे आहे तर परमेश्वर एखादा दगड तुमच्यावर फेकील. परमेश्वर तुमच्यावर तो दगड यासाठी टाकत नाही की त्याने तुम्हाला घायाळ करावं किंवा मग तुमच्यावरती न संपणारी समस्या तुम्हाला देऊन तुमचा नाश करावा यासाठी नाही, तर तुम्हाला जवळ आणण्यासाठी टाकेल. प्रियांनो, आज तुमच्या जीवनात कोणतंही दुःख असेल, कष्ट असेल किंवा आजार असेल किंवा कोणत्याही प्रकारची समस्या असेल, असू शकतं तुम्ही कदाचित देवाच्या विरोधामध्ये जीवन जगत असाल आणि परमेश्वर तुम्हाला त्याच्या जवळ आणण्याकरिता तो या प्रकारे दंड देत असेल. प्रियांनो, बायबल सांगतं देव मुद्दाम कोणाला पीडा करत नाही व मानव पुत्रास तो दुःख देत नाही. प्रियांनो, आज जर कोणत्या दुःखातून किंवा त्रासातून तुम्ही जात आहात तर तर मग केवळ परमेश्वर तुम्हाला स्वतःकडे आणण्यासाठीच व त्याच्याकडे तुम्ही वळावं यासाठी तो या गोष्टींना परवानगी देत आहे, हे सत्य विसरू नका अशी मी विनंती करतो. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, अलीमलेखाने घेतलेला निर्णय अतिशय धोकादायक होता. तात्पुरत्या स्वरूपात त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी तो मवाब देशाकडे निघून गेला. त्याचा हा निर्णय परमेश्वराच्या विरुद्ध होता, वचनाच्या विरोधामध्ये होता. प्रियांनो, अनेक संदर्भांमध्ये आपण आपली समस्या दूर करण्याकरिता देवाच्या विरोधामध्ये जाऊन निर्णय घेत असतो आणि देवाच्या विरोधात असणाऱ्या त्या निर्णयात तात्पुरत्या स्वरूपात त्या कष्टातून बाहेर पडण्याच्या प्रयत्नामध्ये कोणती ना कोणती चूक आपण करत असतो. आता तात्पुरत्या वेळेपुरतं ही जी समस्या आहे त्यातून बाहेर पडण्याकरिता एखादी चूक ही करावी लागेल, काहीतरी चूक करावीच लागेल. आपण तेव्हा असा विचार करतो, ही जी चूक आहे किंवा हे जे वाईट आहे केवळ एवढ्या समस्येतून बाहेर पडण्यापुरतं आहे, दुसरं काय करू शकतो आपण? ही चूक केल्याशिवाय, एवढी मिस्टेक केल्याशिवाय, एवढी लाच दिल्याशिवाय, एवढी अधर्माची कमाई केल्याशिवाय मला या समस्येतून बाहेर पडता येणार नाही असं म्हणून ते देखील केवळ आता एवढ्या समस्येतून बाहेर पडण्यापुरतंच, त्यानंतर मी पुन्हा कधीही अशा प्रकारची चूक करणार नाही, त्यानंतर मी अशा प्रकारचं पाप परत करणार नाही, त्यानंतर पुन्हा मी त्याच्याकडे जाणार नाही, तिच्याकडे जाणार नाही, मी पुन्हा तिकडे जाणार नाही. केवळ एवढी समस्या सुटण्यापुरतंच मी एवढी चूक करत आहे. सैतान हा फार धूर्त असतो. तो तुमच्या समोर सुटू न शकणारी एखादी समस्या आणेल व बोलेल, तुला समस्येतून सुटायचं आहे तर एक मार्ग आहे, एवढी चूक तू कर. हे कष्ट दूर करण्याकरिता केवळ एकच मार्ग आहे, ते म्हणजे एवढं पाप तू कर.
तुम्हाला आर्थिक अडचणीतून बाहेर पडायचं असेल तर एकच मार्ग आहे, कमीत कमी एवढी लाच घ्या. प्रियांनो, तो अशा प्रकारे तुमच्याकडून एकदा वाईट कृत्य करून घेतो, एकदा तुम्हाला लाच घेण्यास भाग पाडत असतो. तो एकदा तुम्हाला अन्यायाने धन कमवण्यासाठी प्रवृत्त करतो, एकदा तुम्हाला देह विकण्यासाठी प्रवृत्त करतो. असं तो तुम्हाला एकदा करायला सांगत असतो, कारण की तुम्ही तुमच्या गरजेकरिता तात्पुरत्या स्वरूपात एखादी चूक केली तर तात्पुरत्या काळापुरतं तुम्ही त्या परीक्षेच्या आणि त्या परिस्थितीच्या आहारी गेले तर तुम्हाला वाटतं की आता तुम्ही त्या परिस्थितीतून बाहेर पडाल. पण हे सैतानाचं षडयंत्र आहे. काही काळापुरतं मी मवाब देशात जाईल असा विचार त्याने केला, परंतु काही काळ तो मवाब देशात जाऊन काय अलीमलेख तेथून परत येऊ शकला नाही? येऊ शकला. ही एक सैतानाची वाईट अशी कुयुक्ती होती. जेव्हा तुमच्या जीवनात कष्ट येतात, समस्या येतात, त्या समस्येमधून आणि त्या सर्व प्रकारच्या विपत्तीमधून तुम्ही बाहेर पडण्याचा प्रयत्न करता तेव्हा सैतान काय बोलत असतो माहीत आहे? तू एवढं काम कर, एवढी चूक कर, त्यांच्याकडे जा, ते जसं सांगतात तसं तू कर, त्यांच्याशी हात मिळवणी कर, तू जाऊन त्यांना आपलं शरीर दे, म्हणजे सहजपणे तुला पैसे मिळतील. कारण या स्थितीतून तू वाचू शकत नाही. नंतर पाहिजे तर तू बाहेर येऊ शकतोस. त्यानंतर पुन्हा अशी चूक करण्याची गरज पडणार नाही, पुन्हा असं पाप करण्याची गरज तुला भासणार नाही. नंतर पुन्हा तुला असं पापी कृत्य करून धन कमावण्याची गरज कधीच पडणार नाही. तू सेटल झाल्यानंतर, तुझ्या हातात पैसे पडल्यानंतर, त्यानंतर तू पाहिजे तर धार्मिकतेने जीवन जग. सैतानाची ही एक वाईट चाल आहे. तो तुम्हाला हळूहळू पापात खेचून घेऊन जाईल. त्यानंतर तो तुम्हाला त्या पापाच्या आहारी घेऊन जाईल व नंतर तो तुम्हाला त्या पापाचा गुलाम बनवून टाकील. त्यानंतर तो तुम्हाला त्या पापाच्या कैदेमध्ये घेऊन जाईल आणि नंतर तो तुम्हाला त्याच पापामध्ये मारून टाकील. प्रिय मित्रांनो, सैतानाचं हे षडयंत्र आहे. प्रियांनो, बेडकाला मारण्यासाठी दोन पद्धती असतात. एक आहे, तुम्ही बेडकाला पकडा आणि एखादी काठी घेऊन तुम्ही त्याला मारा, ते मरून जाईल. व दुसरी एक पद्धत आहे, कोणती माहीत आहे? एखादा बेडूक घ्या व एका भांड्यामध्ये पाणी घ्या आणि पाण्याने भरलेल्या भांड्यामध्ये बेडकाला टाका. तो म्हणेल, अरे वा, किती छान वाटत आहे. तुम्ही ते भांडं घेऊन जाऊन एखाद्या गॅसवरती तुम्ही ठेवा किंवा ते पात्र तुम्ही बेडूक ज्या भांड्यामध्ये आहे ते भांडं तुम्ही एखाद्या चुलीवरती मंद आचेवर ठेवा. आच मंद आहे यामुळे पाणी काय होईल सांगा? हळूहळू करत हळूहळू हळूहळू ते गरम होत राहील. तो बेडूक त्या भांड्यामध्ये थंड पाण्यात असतो. मग ते पाणी हळूहळू कोमट होत जातं. पाणी तर फारच छान वाटत आहे असं त्याला वाटतं. मग ते पाणी आणखी थोडंसं तापल्यानंतर हे तर आणखी चांगलं आहे असं त्याला वाटतं. मग आणखी थोडंसं जेव्हा गरम होतं, अरे खूप छान आहे असं करत ते पाणी गरम होत जातं, गरम होत जातं, ते पाणी तापत जातं, तापत तापत जातं व त्या बेडकाला त्या गरम पाण्याची सवय लागून जाते व ते त्याच्या आहारी जातं, आहारी जातं, त्याच्या आहारी जातं, आणखी आहारी जातं.
आणि त्या पाण्यासोबत ते देखील पूर्णपणे बॉईल होतं. पण तेच तुम्ही गरम गरम पाण्यामध्ये त्या बेडकाला असं टाका, ते लगेचच उडी मारेल. पण तुम्ही असं न करता त्या पाण्याला तुम्ही हळूहळू तापवा, ते उडी मारण्याचा प्रयत्न देखील करणार नाही. सैतानाची पद्धत देखील हीच असते. तो तुम्हाला एखाद्या भयंकर पापाच्या खोऱ्यामध्ये लगेच टाकणार नाही. जर टाकलं तर तुम्ही लगेच तेथून बाहेर याल. यामुळे अतिशय धूर्तपणाने, अतिशय कुयुक्तीने, अतिशय हळुवार रीतीने तो अतिशय हळुवार त्या पापात तो तुम्हाला टाकेल. तुम्हाला त्या पापात कसा पाडेल माहीत आहे? तुमच्या समस्येतून तुम्हाला जर बाहेर पडायचं आहे तर हाच मार्ग आहे. जर तुम्हाला आर्थिक अडचणीतून बाहेर पडायचं आहे तर केवळ हाच मार्ग आहे. तुमच्या मुलांना जर शिकवायचं आहे तर, त्यांची फीज भरायची आहे तर, त्यांचं लग्न लावून द्यायचं आहे तर, किंवा तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं आहे तर, जर तुम्हाला कार विकत घ्यायची आहे तर, व तुम्हाला जर जमीन खरेदी करायची आहे तर केवळ हाच मार्ग आहे. कोणता आहे मार्ग? देवाच्या विरोधामध्ये असणारा पापमय असा मार्ग आहे. आज आमच्यामध्ये असे कुणी आहेत का? तुम्ही तुमच्या समस्येचा सामना करण्याच्या ऐवजी ती समस्या दूर करण्याच्या प्रयत्नामध्ये तुम्ही चुकीच्या मार्गाची निवड केली आहे असे कुणी आहेत का? तर लक्ष देऊन ऐका. अलीमलेखाने निर्णय कोणता घेतला? दुष्काळ पडला आहे, यामुळे आपण तिकडे जाऊ, मोवाब देशात आपण जाऊ, म्हणजे आपण तिथे वाचू, या विचाराने तो मोवाब देशात गेला. हा मोवाब देश त्यांना कसा दिसून आला सांगायचं तर लक्ष देऊन ऐका. त्यांची समस्या दूर करणारा असा दिसून आला. हा मोवाब देश त्यांना कसा दिसून आला सांगायचं तर काही काळापुरतं आपलं पोट तिथे भरेल असं त्यांना दिसून आलं. प्रियांनो, त्या दिवशी हवा जेव्हा तिने खाण्यासाठी देवाने मनाई केलेलं फळ पाहिलं तेव्हा ते फळ तिला कसं दिसून आलं? बायबलमध्ये आहे, चला पाहूया, चला पाहूया ते फळ तिला कसं दिसून आलं. उत्पत्ती अध्याय तीन त्यातील सहावे वचन. त्या झाडाचे फळ खायला चांगले, दिसायला मनोहर आणि शहाणे करायला इष्ट आहे असे त्या स्त्रीला दिसून आले, तेव्हा तिने त्याचे फळ काढून खाल्ले. काय म्हटलं? तेव्हा तिने त्याचे फळ काढून खाल्ले. ते फळ कसं होतं? मनोहर होतं, खूप चांगलं होतं. वरून दिसण्यासाठी ते फळ अतिशय चांगलं होतं, परंतु त्याच्यामध्ये काय दडलेलं होतं माहीत आहे? भयंकर असा एक श्राप. आज तुम्ही आपल्या समस्येमधून बाहेर पडण्याकरिता ज्या मार्गाची निवड तुम्ही करत आहात तो मार्ग तुम्हाला अतिशय चांगला असा दिसून येत असेल, तुम्हाला अनुकूल असा दिसत असेल, तो निश्चित तुम्हाला तसा दिसत असेल, परंतु ऐका, त्याच्या पाठीमागे श्राप दडलेला आहे हे विसरू नका. प्रियांनो, लोट, त्याची पत्नी आणि त्याच्या दोन्ही मुली दूरवरून त्याने जेव्हा सदोम आणि गमोराचा प्रांत पाहिला तेव्हा तो प्रांत त्याला कसा दिसून आला तुम्हाला माहीत आहे? चला पहा, उत्पत्तीचं पुस्तक अध्याय तेरा दहावे वचन मी यावेळेला वाचत आहे. तेव्हा लोटाने आपली दृष्टी फेकून यार्देनेचे सर्व खोरे पाहिले, तेव्हा तेथे सर्वत्र भरपूर पाणी आहे असे त्याला दिसून आले. परमेश्वराने सदोम व गमोरा ह्यांचा नाश केला त्यापूर्वी सोरकडचा सर्व प्रदेश परमेश्वराच्या बागेसारखा आणि मिसर देशासारखा होता. यामुळे लोटाने आपली पत्नी आणि आपल्या दोन्ही मुलींना घेतलं आणि सदोम आणि गमोराकडे तो निघून गेला. त्याने दुरून पाहिलं तेव्हा ते सदोम आणि गमोरा नगर परमेश्वराच्या बागेसारखं त्याला दिसून आलं, पण आतमध्ये ते सदोम आणि गमोरा हे नगर पापाने भरलेलं होतं. काही दिवसातच त्यांचा नाश होणार होता. परमेश्वर सदोम आणि गमोराला अग्नीने जाळून टाकणार होता. पण हे समजून न घेता लोटाने काय केलं माहीत आहे? ते वरवरचं सौंदर्य त्याने पाहिलं व सदोम आणि गमोरात जाऊन त्याने आपल्या कुटुंबाचा नाश करून घेतला. प्रियांनो, पाप हे नेहमी आकर्षित दिसून येत असतं. वाईट मार्ग हा नेहमी आकर्षित असा दिसत असतो. आज हे वचन ऐकणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही समस्येतून बाहेर पडण्याकरिता ज्या मार्गाचं अवलंबन करत आहात तो तुम्हाला आकर्षित दिसून येत असेल. बायबलमध्ये एक वचन आहे, चला वाचूया. नीतिसूत्रे अध्याय सोळा पंचवीसावे वचन. नीतिसूत्रे अध्याय सोळा पंचवीसावे वचन पहा. मनुष्याला एक मार्ग सरळ दिसतो, पण त्याच्या शेवटास मृत्यूपथ फुटत असतात. काय म्हटलं? मनुष्याला एक मार्ग सरळ असा दिसतो. आज तुम्ही निवडलेला एखादा मार्ग तुम्हाला सरळ दिसून येत असेल, चांगला असा दिसत असेल, योग्य असा वाटत असेल, त्यात आशीर्वाद आहे असं तुम्हाला दिसून येत असेल, पण शेवटी तो मार्ग तुम्हाला काय देईल माहीत आहे? तो तुम्हाला मृत्यू देईल व तुम्हाला नाशाकडे घेऊन जाईल. अलीमलेखाने एक निर्णय घेतला, मी मवाबाकडे जाईल. तो धोक्याने भरलेला मार्ग होता. नेमकं काय घडलं? काही काळापुरता येथे दुष्काळ पडला आहे, मी तिकडे जातो आणि नंतर काही दिवसांनी परत येतो. हो, दुष्काळ पडला म्हणून परमेश्वराला सोडून जेथे परमेश्वर नाही अशा जागी गेले तर त्या जागेमध्ये तुमचा मृत्यू होईल. पण अलीमलेख हे समजू शकला नाही प्रियांनो. दुष्काळ पडेल तेव्हा त्या दुष्काळामध्ये देवासोबत राहणं हेच चांगलं आहे. प्रियांनो, जेव्हा कष्ट येतील, दुःख येतील, संकट येतील, आजाराची समस्या जेव्हा तुम्हाला त्रस्त करून तुम्हाला रडवून सोडेल, तेव्हा देवाच्या चरणापाशी जाऊन त्याच्या जवळ राहणं हेच चांगलं आहे. पण त्या समस्यांकडे पाहून, कष्टांकडे पाहून हा कसला देव आहे, मदत करत नाही असा विचार करून देवाला सोडून जाल तर त्याने किती अधिक धोका होईल माहीत आहे? अलीमलेख काही काळापुरतं राहण्यासाठी तिथे गेला, परंतु सैतान कधीच कोणाला काही काळापुरतं आपल्या जवळ अजिबात ठेवत नसतो. प्रियांनो, केवळ एकदा तुम्ही सैतानाला आपल्या जीवनात संधी दिली तरी देखील, प्रियांनो, जेव्हा एखादा ऊस ऊसाचा रस बनवणाऱ्या व्यक्तीच्या हातामध्ये पडतो तेव्हा सांगा त्याचं काय होतं?
तुम्ही कधी उसाचा रस विकणाऱ्या व्यक्तीकडे जाऊन हे पाहिलं आहे का? तो ऊस जो अतिशय चांगल्या आकारामध्ये असतो, त्या रस विकणाऱ्याच्या हातामध्ये तो पडतो तेव्हा त्याचं काय होतं? तो त्याला त्या मशीनच्या त्या बाजूने आतमध्ये टाकत असतो. असं टाकल्यानंतर मग काय होतं? ऊस अतिशय दबून जातो. मग तो दाबला गेल्यानंतर आपण काय करतो? जेथून रस निघतो तेथे आपण पाहतो आणि तो काय करतो? पुन्हा त्याला घडी मारतो, पुन्हा त्याला मशीनमध्ये टाकतो. बस झालं हो, आता काय आहे त्यात? नाही हो, अजून आहे. पुन्हा त्याला घडी घालतो, पुन्हा त्याला मशीनमध्ये टाकतो, पुन्हा तो त्याला बाहेर काढतो. मग सोडून देतो का? आणखी चार घड्या त्याला मारतो. मग त्या मशीनमध्ये टाकल्यावर काय होतं? ती मशीन पुढे जातच नसते. हा काय करतो? ढकलत राहतो, ढकलत राहतो. म्हणजे त्या ऊसामध्ये असणारा शेवटचा, हा तो शेवटचा थेंब पडेपर्यंत तो त्या ऊसाला अजिबात सोडत नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्हाला असं वाटत आहे का की मी केवळ एकदाच तेवढी एक चूक करून मी माझे सर्व कष्ट दूर करू शकेल असं वाटत आहे का? हे अजिबात होणार नाही. सैतानाला केवळ एक संधी मिळाली तरी तो तुम्हाला पूर्णपणे दाबून टाकू शकतो. अलीमलेखाचं आयुष्य त्याने पूर्णपणे पिळून टाकलं. प्रियांनो, तो अलीमलेख, चला आपण मवाब देशाकडे जाऊ व काही काळाने समस्या सुटल्यावर परत येऊ असं म्हणून तो गेला. त्याच्यावर विश्वास ठेवून पत्नी आणि मुलं देखील त्याच्यासोबत गेले. परंतु काय घडलं माहीत आहे? काही काळापुरतं या कष्टामधून बाहेर पडून पोट भरून अन्न मिळेल या विचाराने तो गेला तेव्हा त्याने आपला प्राण गमावला. जो आपल्या कुटुंबाचं संगोपन करेल, त्यांचं पालनपोषण करेल असं म्हणून गेला, त्याने घेतलेल्या त्या चुकीच्या निर्णयामुळे तो मवाब देश वरून सुंदर दिसून येत होता, परंतु आतमध्ये मृत्यू दडलेला होता. ही गोष्ट तो अलीमलेख ओळखू शकला नाही. प्रियांनो, त्याने घेतलेल्या त्या निर्णयामध्ये धोका दडलेला होता. आज हे वचन ऐकणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, सावध व्हा. तुमच्या जीवनामधील असणारे कष्ट, दुःख आणि समस्या व तुमची विपत्ती दूर करण्याकरिता तुम्ही केवळ येशूच्या चरणांपाशी जा. या जगात तुम्ही कोणा दुसऱ्याला शरण गेला, कोणाचे चरण तुम्ही धरले किंवा कोणावर विश्वास ठेवाल तर त्याने शेवटी तुमचा नाश होऊन जाईल. महान पवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, जितके लोक आज वचन ऐकत आहेत त्या सर्वांवर तू प्रेम करतोस, यामुळे तुझ्या वचनाच्या द्वारे आज आमचं जीवन तू सुधारलेलं आहेस. ऐकलेलं वचन कृतीमध्ये आणण्याकरिता तू आम्हावरती कृपा कर. समस्या येणं हे साहजिक आहे, परंतु जेव्हा समस्या येतात तेव्हा सर्वात प्रथम आम्ही त्याचं कारण जाणून घेतलं पाहिजे व त्या समस्यांचा सामना करिता वचनाप्रमाणे असणारा जो मार्ग आहे तो जाणून घेतला पाहिजे व तुझ्या साहाय्याने त्यावर विजय मिळवला पाहिजे. परंतु तात्पुरत्या स्वरूपात त्या समस्येमधून बाहेर पडण्याकरिता चुकीचा निर्णय घेऊन जर आम्ही तुझ्यापासून दूर गेलो तर व देवा जर आम्ही सैतानाच्या हातामध्ये पडलो तर तो आम्हाला बर्बाद करून टाकील. हे सत्य जाणून घेऊन कष्ट असोत किंवा नुकसान असो, तुझ्यासोबतच जगायचं आहे असं बोलता येणारं जीवन तू आम्हाला दे.
आमच्या निर्णयामध्ये जर पाप असेल तर, किंवा चुकीचे पाऊल टाकले तर, किंवा वाईट निर्णय घेतला तर त्याने आमचाच नाही तर आमच्या मुलांचा आणि त्यांच्या भविष्याचाही देवा नाश होऊ शकतो. यामुळे आमच्या जीवनात आम्ही जोही निर्णय घेतो तो तुझ्या वचनाप्रमाणे आणि तुझ्या इच्छेला धरून असावा. अशा प्रकारचा निर्णय घेण्याकरिता तुझी कृपा तू आम्हा सर्वांवरती कर. येशूच्या नावाने मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.